प्रकरण सात, तत्व सहावं, स्वतःच्या मनाचं ऐकणं. स्टीव्ह जॉब्स म्हणतात, तुमच्याजवळ वेळ थोडा आहे, त्यामुळे दुसऱ्या कोणाच्या आयुष्यात ढवळाढवळ करून तो वेळ वाया घालवू नका. तुमचं मन तुम्हाला सांगेल तेच ऐकण्याचं धाडस दाखवा आणि तुमच्या अंतःप्रेरणेनेच पुढे जात राहा. तुमचं मन आणि तुमची अंतःप्रेरणा यांना तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे ते आधीपासूनच माहीत असतं. बाकीच्या सर्व गोष्टी गौण आहेत. पाश्चिमात्य कंपन्यांच्या सीईओप्रमाणे श्री किशोरी बियाणी यांनी महागड्या व्यवस्थापन सल्लागारांवर आपल्या पुढच्या व्यावसायिक चालींबाबत कधीच अवलंबून नसतात. भारतातल्या अनेक मोठ्या किराणा मालाच्या आणि घरगुती वापराच्या वस्तूंच्या दुकानांची साखळी असलेल्या बलाढ्य अशा बिग बाजारचे ते मालक आहेत. या दुकानांना हायपर मार्केट्स असंही म्हटलं जातं. बिग बाजारचं पहिलं दुकान भारतात उघडलं गेलं त्यावेळी श्री बियाणी यांना सल्ला दिला गेला होता की किरकोळ विक्रीच्या दुकानांसाठी असलेला पारंपरिक पाश्चात्य दृष्टिकोन समोर ठेवून दुकानांची रचना आखीव रेखीव पद्धतीने करून मन प्रसन्न करणारं संगीत तिथे हळूवार आवाजात चालू ठेवावं. पण भारतीय ग्राहकांना ही कल्पना फारशी पटली तर नाहीच, पण ती त्यांना कृत्रिमही वाटली. कारण भारतीय लोकांना खरेदीच्या ठिकाणी रस्त्यांवरच्या भरपूर आवाज आणि गोंधळ असलेल्या दुकानांची सवय झालेली असते. श्री बियाणी यांनाही मग जाणीव झाली की शेवटी बिग बाजारची दुकानं त्यांच्या नावाला साजेशीच असावीत. ती दुकानं आणि तिथं असलेले वास हे एखाद्या बाजारासारखेच असायला हवेत. आम्ही त्यांच्या मुंबईच्या कार्यालयात त्यांना भेटायला गेलो तेव्हा ते म्हणाले, सुरुवातीला आम्ही ज्यावेळी व्यवस्थापन सल्लागारांचा सल्ला घेतला त्यावेळी त्यांनी आम्हाला वॉलमार्टचं अनुकरण करायला सांगितलं. पण लवकरच आमच्या लक्षात आलं की ते भारतीय दुकानांच्या संदर्भात तितकंसं योग्य ठरणार नाही. आमच्या हेही लक्षात आलं की आम्हाला जे काही हवं आहे ते आमच्याच पद्धतीने असायला हवं आणि आम्ही आमच्या अंतःप्रेरणेने सर्व निर्णय घ्यायला हवेत. स्वतःच्या अंतःप्रेरणेलाच प्रमाण मानत श्री बियाणी यांनी ताबडतोब त्यांच्या दुकानाचा एक असा आकृतीबंध ठरवला ज्याला एक गोंधळाचं रूप असेल आणि तिथे भारतातल्या रस्त्यांवरच्या दुकानांसारखं वातावरणही असेल. दोन्ही बाजूंच्या रॅक्समधल्या मोकळ्या जागेत असलेल्या वस्तूंची दाटीवाटी, साध्यासुध्या कपड्यांमध्ये असलेली कारकून मंडळी, भाजीच्या टोपल्यांमध्ये असलेल्या मालात टाकलेली एखाद दुसरी खराब भाजी जिच्यामुळे ग्राहकांना त्यातून आपण निवडून उत्तम भाजी घेतल्याचं समाधान मिळू शकेल, अशा सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांच्या मॉलमध्ये अंतर्भूत करायचं ठरवलं.
आणखी एक गोष्ट त्यांनी केली ती म्हणजे प्रत्येक दुकानामध्ये ठराविकच माल ठेवण्याऐवजी श्री बियाणी यांनी बिग बाजारच्या सर्व दुकानांमध्ये वेगवेगळा माल ठेवायचं ठरवलं. पण ते त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांच्या गरजा ओळखूनच. शिवाय या गरजा कुठल्या महागड्या मार्केट रिसर्चच्या सांगण्यावरून न ठरवता आजूबाजूच्या स्थानिक दुकानांमधल्या मॅनेजर्सशी बोलून तिथल्या ग्राहकांच्या गरजा जाणून घेतच निश्चित केल्या. श्री बियाणी या ग्राहकाभिमुख पद्धतीला सर्वसामान्यांचा विचार करून त्यांच्या गरजा भागवणारी आणि तारतम्य बाळगून आखलेली व्यवसाय पद्धती म्हणतात आणि ती चांगलीच यशस्वी झाली आहे. आम्ही भारतातल्या बिग बाजारच्या बऱ्याच दुकानांमध्ये जाऊन आलो. गडबड आणि गोंधळ असलेली, लोकांच्या गर्दीने ओसंडून वाहणारी ती दुकानं पाहून आम्हाला असाच कलकलाट असलेली मोरक्कन दुकानं आठवली. स्वतःच्या व्यवसाय पद्धतीमध्ये सतत वेगवेगळे प्रयोग करून श्री बियाणी ती पद्धत गरज भासेल तशी बदलतात. त्यामुळेच बिग बाजारची ही सध्या भारतातली सगळ्यात मोठी आणि उत्साहाने ओसंडून जाणारी बाजारपेठ झाली आहे, यात नवल नाही. विकसनशील देशांमधले जुगाड संशोधक कुठल्याही प्रकारचं विश्लेषण करत नाही. महत्त्वाचे निर्णय घेताना किंवा गुंतागुंतीच्या अनिश्चित आणि बेभरवशाच्या परिस्थितीतून मार्ग काढताना ते पूर्णपणे त्यांच्या अंतःप्रेरणेचा कौल मानतात. गिऱ्हाईकांच्या बाबतीत असलेली मनापासूनची सहानुभूती आणि स्वतःची बुद्धिमत्ता यांचा वापर करून ते अचंबित करणारं संशोधन करतात. त्यातून त्यांच्या ज्ञानाचाच प्रत्यय येतो. ज्या समाजासाठी ते वेगवेगळ्या प्रकारची उत्पादनं आणि सेवा या गोष्टी विकसित करतात, त्या समाजाविषयी असलेलं प्रेम त्यांच्या प्रयत्नांमध्ये एक प्रकारचं इंधनच घालत असतं आणि त्यामुळे सर्वसामान्यांची आयुष्य अधिक सुलभ, अधिक सुखकर होत असतात. कॉर्पोरेट जगातल्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचे निर्णय कायमच त्यांना मिळणाऱ्या माहितीवर आधारित असतात. तरीही त्यांच्या स्वतःच्या अंतःप्रेरणेवर जर ते अवलंबून राहिले तर या वाढत्या गुंतागुंतीच्या जगातही ते का आणि कसे यशस्वी होऊ शकतील ते या प्रकरणात आपण बघणार आहोत. कंपन्यांच्या कुठेतरी लांब असलेल्या आर एन डीच्या प्रयोगशाळांमध्ये बसून ग्राहकांना काय हवं असेल यावर परत विचार करत बसण्यापेक्षा बलाढ्य कंपन्यांच्या संशोधकांनी ग्राहकांच्या आजूबाजूच्या परिस्थितीचा एकंदर आढावा घेतला तर त्यांना ग्राहकांच्या गरजा अधिक चांगल्या प्रकारे समजतील.